आपल्या भावनांबद्दल ही एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. आपल्या भावनांना कंट्रोलमध्ये ठेवायला शिका. जगात सगळ्यात शक्तिशाली गोष्ट कुठली असेल तर ती म्हणजे आपल्या भावना. आणि जी व्यक्ती आपल्या भावनांना कंट्रोलमध्ये ठेवू शकते ती जगातील सगळ्यात जास्त शक्तिशाली व्यक्ती असते. जी व्यक्ती आपल्या भावनांना कंट्रोलमध्ये ठेवू शकत नाही त्या व्यक्तीचा लोक पाय पुसण्यासारखा वापर करतात. माणसाच्या भावना त्याला जगातील सगळ्यात अवघड शक्तिशाली काम करायलासुद्धा भाग पाडतात आणि माणसाच्या भावनाच असतात ज्या त्याला उद्ध्वस्त देखील करू शकतात. आजच्या आधुनिक जगात आपण खूप व्यावहारिक झालो आहोत असं आपण म्हणत असलो तरी ते पूर्णतः खरं नाही. भीती, राग, प्रेम, द्वेष, मत्सर या सगळ्या गोष्टी माणसाच्या मनावर आणि डोक्यावर इतक्या हावी झाल्या आहेत की माणूस स्वतःचा ताबा गमावून बसतो आणि ज्याचा स्वतःच्या भावनांवर ताबा नाही, स्वतःवर ताबा नाही, तो इतरांच्या हातातलं खेळणं होतो आणि समोरचा त्याला कशाही प्रकारे कोणत्याही पद्धतीने नाचवू शकतो. आपल्या भावना आपलं असं एक हत्यार आहे जे इतरांच्या हातात देता कामा नये, ज्याचा वापर करून आपण स्वतः आपली लढाई जिंकायची असते. आपल्या भावना म्हणजे आपली ती शक्ती आहे जिचा योग्य ठिकाणी वापर झाला तर आपण जग जिंकू शकतो. आपल्या अगोदरही हे जग भावनिक होतं व आत्ताही आहे आणि कदाचित पुढेही राहणार. फरक इतकाच आहे की आजच्या काळात लोक या भावनांचा वापर करायला शिकले आहेत. आपलं सरकार, कंपन्या, राजकारणी सगळे आपल्या भावनांचा वापर करायला शिकले आहेत. आपल्या भावनांवर ताबा नसणाऱ्या व्यक्ती कमजोर असतात. शक्तिशाली व्यक्ती तर त्या असतात ज्या आपल्या भावनांवर ताबा ठेवून योग्य तो निर्णय घेतात. मग तो कितीही कठोर असला तरीही चालेल. ना चांगलं ना वाईट, जे खरं आहे आणि जे योग्य आहे तेच करायचं.